महाविकास आघाडीच्या काळामध्ये फडणवीस आणि शिंदेंना अटक करण्याच्या कटाचं प्रकरण आता समोर आलंय. गृह विभागाकडून तपासासाठी एसआयटीची स्थापना केली गेली आहे. सत्यनारायण चौधरी एसआयटीचे प्रमुख असतील. एसआयटीला 30 दिवसात याबाबतचा अहवाल सादर करायचा आहे. फडणवीस आणि शिंदेंना अटक करण्याचा कट महाविकास आघाडीच्या काळात होता असा प्रकरण आता समोर येतंय, ज्याची तपासणी आता होणार आहे. एसआयटी स्थापन करण्यात आली आहे.
मला वाटतं सरकार ज्या वेळेला महाविकास आघाडीचं होतं त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आमचे देवेंद्रजी यांना कटघऱ्यात अडकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होता. खोटे गुन्हे दाखल त्यांच्यावर करा, कसंही त्याने याच्यात गोवा, अशा प्रकारचं जे षडयंत्र त्या ठिकाणी रचलं जात होतं त्या संदर्भात ठाण्याच्या एका प्रकरणाची मी माहिती विधिमंडळात त्या ठिकाणी दिली होती आणि या संदर्भात SIT चौकशी करून यातलं सत्य बाहेर यावं आणि हे कशा पद्धतीनं सत्तेचा दुरुपयोग करत होते हे जनतेसमोर यावं आणि मला वाटतं अशा प्रकारची SIT नेमण्याचा निर्णय झाल्याचं मला समजतं.